नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा पिकाबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या शेतातच आनंदी बनू शकत नाही, तर तुमच्या जीवनात गोडवा देखील आणू शकते. कुंदन खरबूज. Known-You Seed India या कंपनीचे कुंदन या वाणाविषयी माहिती घेणार आहोत. कुंदन खरबूज आपल्या सेवेत सादर करीत आहोत. कुंदन या वाणाचे परिपक्वतेचे काळ पासष्ट ते पंचाहत्तर दिवस आहे. अतिशय गोड फळे, चांगली उत्पादन क्षमता, फळाचे वजन एक पूर्णांक दोन ते एक पूर्णांक पाच किलो, लांबच्या परिवहनासाठी उत्तम कुंदन खरबूज. चला तर मग शेतकरी आणि व्यापारी काय म्हणतात हे जाणून घेऊयात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय पवार. आज आपण या ठिकाणी बारलोणी या ठिकाणी बाळासाहेब नवले यांच्या प्लॉटवरती आहे आणि या ठिकाणी त्रिमूर्ती हायटेक नर्सरीचे प्रोप्रायटर तानाजी नवगिरे या ठिकाणी आहेत आणि त्यांना कुंदन वाणाविषयी काय वाटलं हे त्यांनी आपल्याला दोन मिनिटात मनोगत सांगावं.
नमस्कार, मी त्रिमूर्ती हायटेक नर्सरीचा सर्वेसर्वा तानाजी नवगिरे. आपण बारलोणी गावामध्ये कुंदन खरबुजाचा प्लॉट पाहण्यासाठी आलतो. मला अतिशय आनंद होतोय की अ, शेतकऱ्यांनी प्लॉट एकदम ब- ब- योग्य पद्धतीने सांभाळलेला आहे. फळाची साईज, चमक आणि क्वालिटी एकदम मेंटेन केलेली आहे. जबरदस्त असा प्लॉट आहे. अ, तुम्ही बघू शकता फळाची साईज वगैरे, चमक वगैरे.
हे पाहू शकतो की सेटिंग किंवा आणि फळाची साईज कशी आहे या ठिकाणी बघू शकतो आपण. तसेच या ठिकाणी आज आपल्याला हे मुन्ना शेठ करमाळा हे व्यापारी आलेले, त्यांना सुद्धा कुंदन वाणाविषयी आपण त्यांना विचारूया की आपल्याला काय वाटतं.
कुंदनवान म्हणजे आम्ही जास्त करून व्यापारी वर्ग जे आहे कुंदनवानाला जास्त हे करतो, म्हणजे पसंती देतो. कारण की कुंदनवान हे असं आहे की लाँग रूटला म्हणजे एक्सपोर्ट बाहेर पण जाण्यासारखी, म्हणजे त्याचं जे वजन आहे ते पण चांगलं आहे आणि बाहेर लाँग रूटसाठी जाण्यासाठी पण हे चांगलं आहे. म्हणजे असं मजबूत आणि टिकाऊ आहे आणि जास्त करून ह्या कुंदन व्हरायटीला बाहेर पण त्याची पसंती आहे.
Okay, thank you. जे आज मार्केटचे जे हल्लील कस्टमर आहेत ते कुठलं फळ मागतोय?
जास्त करून कुंदनलाच आजकाल जास्त मागणी आहे. का तर त्याची जी टेस्ट आहे आणि म्हणजे चमक आहे, शायनिंग
ओके, इतर वाहनाची टेस्ट आहे ते
जाळी
त्याच्यापेक्षा नाही.
ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे.
हां
नेटिंग.
Okay, thank
हां shining आणि क्वालिटी आणि जी सेंट म्हणतो आपण त्याच्यावर पण जास्त करून कुंदनची मागणी जास्त आहे मार्केटमध्ये सध्याला.
yes okay, thank you
नमस्कार, आपण बघू शकता की अ, दुसऱ्या अ, जे इतर वाहन आहेत त्याला एवढी नेटिंग येऊ शकत नाही. आपण बघू शकता नेटिंग, चमक आणि साईज आणि क्वालिटी जबरदस्त आहे आणि मार्केटला याचा डिमांड जास्त आहे.
okay, thank you. या ठिकाणी सद्गुरू नर्सरी केम या ठिकाणी बाजीराव तळेकर सुद्धा आहेत आणि त्यांना विचारूया की आपल्याला काय वाटतं या ठिकाणी प्लॉटवर आल्यानंतर, की त्यांनी आपलं दोन मिनिटं मनोगत सांगावं.
बाजीराव तळेकर, सद्गुरू नर्सरी केम.
कुंदन हा अशी वरायटी आहे की लोकांना मार्केटला जास्त अं, व्यापाऱ्यांची पसंती आणि नर्सरीमध्ये म्हणलं तर ऐंशी टक्के की कुंदनी वाण मागतात आपल्याला. हे कुंदन व्हरायटी व्यापाऱ्यांचे झालं, परत लांब पल्ल्याला नेण्यासाठी ही शेतकऱ्यांची एक नंबर पसंती आणि ऐंशी टक्के साईज, परत मागं राहणारा माल होणार नाही याच्यामध्ये.
चमक.
हे जर माल टोटल बघितला तर मागं राहणारा एकही माल नाही याच्यामध्ये.
हम्म.
तर गिरायकांची बऱ्यापैकी ऐंशी टक्के पसंती कुंदन वाणाला आहे नर्सरीमध्ये.
ओके, thank you, धन्यवाद. ओके.
आणि असा समज आहे की शेतकऱ्यांचा की कुंदनवान रोगाला बळी पडतं, असं काही नाही. तुम्ही बघू शकता कुंदनवान एकदम रोगाला दणकट आहे. जबरदस्त असा प्लॉट आहे शेतकऱ्यांचा. अशीच ईडी समज आहे शेतकऱ्यांची की कुंदनवान रोगाला बळी पडायला लागले, असं काहीच नाही.
हार्वेस्टिंगला आता हार्वेस्टिंगला आला
कुंदनवान जबरदस्त असं आहे. तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची ईडी समज झाली की कुंदनवान रोगाला बळी पडायला लागलेला आहे, तसं काही नाही. तुम्ही लाईव्ह प्लॉट बघू शकता, जबरदस्त असा माल आहे.
प्लॉट जो आहे आता तो हार्वेस्टिंगला आहे त्या हिशोबाने.
हो, ईडी समज झाली शेतकऱ्यांची.